कॉपी कॉपी करायची नाही.
इथं मटन कट केलेलं आहे एका टप्प्यामध्ये शंभर. तुम्हाला क्वालिटी आवडली तरच आवडली सांगा. Chicken leg piece.
मी जिंकलो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत Hotel jalpari येथे. तर भाऊंच्या भरपूर काही रील्स सध्या Viral होत आहेत, तर त्यांची रील्स पाहून मी म्हणलं यायलाच पाहिजे एकदा, कारण इंस्टाग्राम चालू केलं की काय ना काय म्हणजे आपला फेमस डायलॉग एकदा, काय आपला डायलॉग एकदा डायलॉग म्हणून दाखव.
<laughs> खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. म्हणूनच मी म्हणतोय व, नका बसू घरी, चला Jalpari उगन हो माय, कॉपी कॉपी करायची नाही.
तर मित्रांनो, हॉटेल जलपरीला आपण आता जेवण करणार आहोत. इथं व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण भेटते का फक्त नॉन व्हेज आहे?
हो, ओके ओके व्हेज भेटते, नॉन व्हेज भेटते, मच्छी भेटती, स्पेशल मच्छी भेटती, काय नाही, सगळे सगळे आयटम आहेत.
नॉन नॉन व्हेज मध्ये काय काय आहे आपल्याकडे, म्हणजे प्रकार काय काय?
मच्छी आहे, चिकन आहे, मटन आहे, मटन थाळी आहे.
हा
अं, बकऱ्यामध्ये म्हणलं तुम्ही मटन मध्ये घ्यायला गेलाव का तर आम्ही ढवारा पद्धत अं, शिजवलेलं, म्हणजे चुलीवर शिजवलेलं मटन थाळी आहे.
हा बर.
पुन्हा तुम्ही मटका मटन आहे, मटन मध्ये तवा मटन आहे, तवा थाळी आहे, बरेच आयटम आहेत. आणि मुर्गा थाळी स्पेशल म्हणलं तर आपल्याकडे मुर्गा थाळी.
आता आम्हाला काय सजेस्ट करता तुम्ही जेवणासाठी? आम्ही तुमच्याकडे जेवणासाठी आलो, तर आमचं कसं आहे, आम्ही प्रत्येक हॉटेलला जातो, तिथं जेवण करतो आणि जेवणाच्या क्वालिटी बद्दल फीडबॅक देतो.
हा हा
तर आम्हाला काय सजेस्ट करताल की बाबा तुम्ही हे खाल्लं पाहिजे?
बर, ओके. शंभर टक्के सर, तुम्ही आलाव तर तुम्हाला शंभर टक्के मी सांगणार की आपल्याकडे काय चांगलं भेटतंय. आपली तर क्वालिटी सगळी चांगली आहे, पण तुम्ही दम मुर्गा थाळी खाल्ली ना तर आपल्या दम मुर्गा थाळीमध्ये आरामशीर पाच लोक जेवतात आणि त्याची कॉस्ट आहे फक्त आठशे नव्याण्णव रुपये.
बर,
मटन देवा.
आठशे नव्याण्णव मध्ये दम मुर्गा थाळी.
हा हा हा
तर आता हे सध्या जो ट्रेंड चालू आहे बकरे कापायचा, आता मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलोय, तर आपण आता तुम्ही पण मटण ठेवताय, मग दिवसाला तुमचे किती बकरे कट करता तुम्ही?
हा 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 चालू आहे दादा आपला. आता दोन चालू आहेत तोडायला, सकाळी दोन झाले, सकाळी दोन, आता दोन तोडायला चालू आहे.
म्हणजे सकाळी किती होते? सकाळचे दोन संपले, आता दोन चालू.
पुन्हा संध्याकाळी लागली तर आणखीन दोन कापावं लागतात आपल्याला.
आणि हे जे तुम्ही काय कुठली थाळी सांगितली आम्हाला, तर हे जर मुर्गा थाळीचे जर चिकन किती जातं म्हणजे तुमचं
हा, दम मुर्गा थाळी, दम मुर्गा तीनशे चारशे कोंबड्या जात्यात.
दिवसाला?
हो, चारशेच्या जवळ.
आणि किलो मध्ये जर डिवाइड केलं तर किती होतं ते?
किलो मध्ये डिवाइड केलं तर तीनशे किलो अडीचशे किलोच्या जवळ जाते चिकन.
दिवसाचं तीनशे ते अडीचशे किलो चिकन जात आहे.
हो,
आणि जर आपण मटन घेतलं तर मटन किती किलो पर्यंत जात आहे?
मटन बघा की पंधरा पंधरा किलोचे बकरे म्हणलं तर सत्तर ऐंशी किलो तर मटन लागतंय, ऐंशी नव्वद किलो.
बर,
शंभरचा आकडा धरून चला तुम्ही, शंभर किलो शंभर टक्के लागते.
तीनशे किलो चिकन, शंभर किलो मटन. तर आपण थोड्याच वेळामध्ये आता जाऊन एकदा कसं बकरे यांचे कटिंग करतात, यांची काय थोडी आपण जेवणाची पद्धत आहे, काय काय यांची रेसिपी कशी आहे, आणि आपल्याला जे भावनी सजेस्ट केली आठशे किती रुपयाला ती थाळी, आठशे नम आठशे नव्याण्णव रुपयाला दम मुर्गा थाळी.
आठशे नव्याण्णव रुपयाला दम मुर्गा थाळी. हा, आठशे नव्याण्णव.
तर आपण ती ट्राय करू. तर भेटूया थोड्याच वेळात.
मित्रांनो, भाऊने आता Hotel jalpari हॉटेलला जेवण केलंय, तर तुमचा जेवणाबद्दल काय फीडबॅक आहे? एकदम खरं खरं सांगायचा, म्हणजे आपण हॉटेलमध्ये जेवतोय, Hotel मालक इथं आहेत म्हणून काही पण नाही सांगायचं. जर तुम्हाला क्वालिटी आवडली तरच आवडली सांगा, नाही आवडली तर नाही सांगा. काय वाटतंय तुम्हाला जेवणाबद्दल?
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी म्हणजे आम्ही आलो अंबाजोगाई तालुक्यातून, धानोरा बुद्रुक हे गाव आहे.
बर बर
आम्ही पाच दिवसांना प्रयत्न करत होतो की आज येऊ, उद्या येऊ, आज योग लागला. एक नंबर क्वालिटी.
कुठली थाळी खाल्ली तुम्ही?
मुर्गा थाळी आठशे नव्याण्णव ती थाळी गेली.
मुर्गा थाळी आठशे नव्याण्णव रुपयाची. तर आठशे नव्याण्णव रुपयाची आम्हाला पण थाळी त्यांनी सजेस्ट केली होती. आता आम्ही पण ती ट्राय करणार आहोत आणि भाऊनी पण केली, भाऊला आवडली. तर बघूया आपण आता जेवण करून थोड्याच वेळात.
एक नंबर.
धन्यवाद.
म्हणूनच म्हणतो नका बसू घरी, चला Jalpari.
<laughs> तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सकाळी दोन बकरे त्यांनी कट केले होते आणि आता हे दुपारी परत दोन. तर हे सगळं कट करून झालेलं आहे. तिकडे दोन बकऱ्यांचे मुंडके तुम्ही पाहू शकता. इथं मटण कट केलेलं आहे आणि थोड्या साईडला इथं या इकडे तुम्हाला मी जे काय त्यांची स्पेशल रेसिपी ती मुर्गा मुर्गा थाळी म्हणून आठशे नव्याण्णव रुपयाला, तर त्या मुर्गा थाळीची पण तयारी चालू आहे. तर चिकन साफ करून ते आतमध्ये आता बॉईल होण्यासाठी ठेवत आहेत, तुम्ही पाहू शकता. हा, हे किती किलो चिकन आहे दादा?
दादा आता ही साठ नग आहे, साठ नग
साठ नग, म्हणजे एक कोंबडी बघायला गेलं तर अर्धा किलोचे तर असेल.
जवळपास आपण एक किलोचा अंदाज. आता आपलं कसं आहे दादा माहिती आहे का? आपण चार वेळेस चिकन शिजवत आहोत.
बर
चार वेळ चार वेळेस आपण चार वेळेस चिकन शिजवत आहोत.
बर
त्याचं चार वेळेस शिजवण्याचं कारण तर एकदा जर सकाळी चिकन शिजवलं तर त्याची जी म्हणजे त्याची जी क्वालिटी फ्रेशनेस पण असते ती जास्त वेळ टिकत नाही शिजवलेल्या वस्तूचा.
बर खराब हो. बरोबर
म्हणून आपण जसं लागेल तसं साठ, शंभर, ऐंशी असे आपण ह्या पातेल्यामध्ये गावरान पद्धतीनं चुलीवर शिजवतो.
बरोबर. म्हणजे चिकन वन टाइम पण ते आणू शकतात, पण वन टाइम जर आणलं चिकन तर त्याची क्वालिटी राहणार नाही, म्हणून ते टप्प्या टप्प्यामध्ये दिवसभरामध्ये तीन टप्पे तर होत असतील.
हा, तीन चार टप्प्यामध्ये शिजवतो.
तीन टप तीन चार, म्हणजे एका टप्प्यामध्ये आपण शंभर किलो चिकन धरून चालू.
हा, आरामशीर आरामशीर.
एका टप्प्यामध्ये शंभर किलो, एक गृहीत धरू आपण की तीनशे किलो चिकन त्यांना दिवसाला लागतंय आणि चार पाच बकरे तरी बघायला गेलं तर शंभर किलो ते.
शंभर
तर मित्रांनो, आता हे बॉईल झाल्याच्या नंतर यांची जी मुर्ग्याची रेसिपी आपण ती यावेळेस ट्राय करणार आहोत. चिकन मटन तर आपण भरपूर खाल्लंय, आता बघू भाऊनी सजेस्ट केलंय आपल्याला की तुम्ही हे ट्राय करा. तर भेटूया थोड्याच वेळात.
शंभर.
मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की आमची ऑर्डर आलेली आहे. ही आहे मुर्गा थाळी, तेही आठशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर तुम्ही पाहू शकता खायला फक्त आम्ही दोनच लोक आहे. तर मला वाटत नाही आम्हाला संपन, पण शंभर टक्के फुल प्रयत्न करू हिला संपवायचा. आणि जर शिल्लक राहिली तर पार्सल करून सोबत घेऊन जाऊ आणि परत एकदा खाऊ. आणि जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला मी क्वालिटी बद्दलही सांगतो आणि क्वांटिटी तुम्ही पाहू शकता. तर भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो, आता सर्वात पहिलं स्टार्ट करतो खायला chicken leg piece. Chicken leg piece आहे का? Chicken leg piece.
बरं ठीक आहे, ते हे दे बरं मला.
आतापर्यंत चिकनच्या बऱ्याचशा व्हरायट्या खाल्ल्या. चिकन रान खाल्लंय, मटन रान खाल्लं, पण ही वेगळी व्हरायटी आणि गावरान चिकन त्याशिवाय. मी जिंकलो.
थोडं जायचं तर खाली.
तर मित्रांनो, मी माझी कोंबडी संपवलेली आहे, तर मी जिंकलो आहे, तरी पण बिल मीच भरणार आहे. पण तुम्हाला सांगतो, रस्सा तर नाही खाल्ला, जाणार पण नाही आता, मला तर नाही जाणार.
फिनिश.
एक कोंबडी संपवली, याला नाही संपवली कोंबडी. ही जी आहे कोंबडी काय म्हणते त्याला मला माहित नाही, मुर्गा थाळीमधली खरंच क्वालिटी एक नंबर आहे. पोटभर जेवण झालंय आता माझं.
माझं
तुला काय लागतंय का? आता रोटी वगैरे रस्सा बिस्सा आहे ते आम्ही पार्सल घेऊन जाऊ. तर आठशे नव्याण्णव रुपयामध्ये थाळी, Hotel jalpari.
अंडा खाणार आहे?
नाही नाही, एक एक.
मी नाही खाणार. तर आम्ही आलोय. जर तुम्ही कधी या साईडला येणार असाल तर शंभर टक्के विजिट करा. पण कसं इथं ड्रिंक वगैरे ठेवतात, तर फॅमिली वगैरे जर असेल तर थोडं इग्नोर केलं तरी काय हरकत नाही. पण तुम्ही मुलं मुलं असताल तर यायला काय हरकत नाही. जेवणाची क्वालिटी खरंच एक नंबर आहे. आजच्या व्हिडिओ मध्ये इतकंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.